मी अनिल भवारी पोलीस निरीक्षक येवला शहर पोलीस ठाणे याद्वारे जाहीर आवाहन करतो की उदय दिनांक सहा नऊ पंचवीस रोजी गणपती विसर्जन होणार आहे येवला सिटी पोल्युशनच्या हद्दीतून एकूण सत्तर गणेश मूर्तींचं विसर्जन आहे त्यामध्ये पस्तीस लहान मोठे सोळा अशा गणेश मूर्तीचे विसर्जन असून एकोणीस एक गाव हे गणपतीचे विसर्जन आहे एवढ्याची परंपरा पाहता पहिला मानाचा गणपती डोंडराम वसाद तालीम यांचा असून त्याच्यापासून मिरवणुकीची सुरुवात होत असते आणि शेवटचा जो मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघ यांचा आहे ह्या दोन्ही गणपतीच्या मध्ये इतर मंडळांनी समाविष्ट व्हायचं आहे गणपती विसर्जनाची सुरुवात ही धुंडेराव मसद तालीम यांच्याकडून संध्याकाळी सहाच्या सुमारास होणार आहे आणि शासनाचे जे निर्बंध आहे हायकोर्टाचे गाईडलाईन्स आहेत हे जे आहेत ते रात्री बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवण्यास परवानगी आहे वाद्य सुद्धा कोणतं तर ते पारंपरिक असावं असे निर्देश आहेत केवला शहर पोलिसांच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचं डीजे किंवा ज्याचा ध्वनी आवाज हा मोठा आहे आणि जो पासष्ट ते सत्तर डेसिबल पेक्षा जास्त आहे आणि जो कानाला कर्कश आहे अशा प्रकारचं वाद्य त्यांनी वाजवल्यास आणि तशा तक्रारी आल्यास संबंधित जो वाद्य परवानाधारक आहे किंवा जो डी जे मालक आहे किंवा जो बँडवाला आहे यांच्यावर तर कारवाई होणारच आहे परंतु त्यांना ज्यांनी कोणी ज्या मंडळाने आणलेला आहे वाजवण्यासाठी त्या मंडळाच्या अध्यक्षावर सुद्धा कारवाई होणार आहे गणपती सद हा गुन्हा गोवंदाने शांततेत इतर लोकांना आजारी वृद्धांना त्रास न होणार अशा प्रकारे साजरा करावा असं मी आवाहन करतो परंतु आत्ताची जी हुलढबाजी पाहता त्याच्याकडं कोणीही ध्यान देत नाही की आपल्यापासून दुसरा दुखावेल दुसऱ्याला आजार होईल त्रास होईल आणि दुसरं एक आहे की जे लेझर लाईटचं प्रमाण आहे ते सुद्धा त्याच्यामुळे लोकांना डोळ्याला इजा होते परंतु त्याच्यावर सुद्धा कोणी अंमल करायला तयार नाही तर माझी विनंती राहील सगळ्यांना की आपण यावर सुद्धा अंमल करावा आणि पोलिसांनी त्यांचे नॉईज लेवल मीटर हे अद्ययावत करून ठेवलेले आहेत अशा प्रकारे जे कोणी कर्ण कर्कश आवाजात गाणे वाजवेल किंवा काही संगीत वाजवेल तर त्याच्यावर तर कारवाई होणारच आहे त्याचप्रमाणे निवडणुकीमध्ये फॅड आहे की वादग्रस्त गाणी वाजवायची तसेच काही पोस्टर दाना नाचवायचे तर असं कोणी जर काही कृत्य करत असताना आढळल्यास त्याच्यावर संबंधित कायद्याने कठोरात कठोर कारवाई केली जाईल त्याचप्रमाणे अशा मंडळाचा गणपती परवाना पुढच्या वर्षीचा रद्द करण्यात येईल याची मी नक्कीच तुम्हाला आश्वा स्वतः घरी देत आहे आणि ही कारवाई होणार म्हणजे होणारच